हो आलेच, ठेवा फोन. आजी तुम्ही का नाही येत लग्नाला? आता एकटेच बसता का घरी?
अगं मग त्यात काय झालं, जाऊन या तुम्ही. आधीच थंडी गारठ्याचं नको वाटतंय बाहेर जायला, आणि माझी त्यात तब्येत पण खराब आहे ना.
बरं ठीक आहे, जेवण करा आणि आराम करा. मला पण तेवढंच पाहिजे होतं.
काय बोललीस का?
कुठं काय? काय नाही, येतो आम्ही.
हो, पोरांना सांभाळून ने.
हो आजी.
काय ग, व्यवस्थित झालं का लग्न?
हो आजी, छान झालं. तुम्हाला म्हणलं होतं ना चला म्हणून सोबत.
का, काय झालं?
आजी, तुमचा आवडता Vinayak Mali दादा भेटला होता.
काय काय म्हणतेस तू? अगं एक तरी फोन लावायचीस ना मला, मी लगेच आली असती धावत. तुला माहिती आहे ना मला त्याचे व्हिडिओ किती आवडतात.
अहो आजी, अचानक भेटल्यावर एवढं सगळं सुचतं का?
बरोबर आहे. असल्या टायमाला काय नाही सुचणार तुला. अगं काय बोलणं बिलणं झालं का नाही?
हो झालं ना आजी. एवढा मोठा माणूस पण जरा पण गर्व नाही, एकदम साधा सरळ स्वभाव आणि हसून बोलणं. खूप छान वाटलं त्यांना भेटून.
मग मी उगाच नाहीये त्याची. काय ग ते, हा पंख्याला ते इंग्लिश मधून काय बोलतात?
आजी फॅन बोलतात.
हा हा तेच फॅन. मी त्याचे मोठे फॅन आहे.